नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, Shri Chintamani Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले आज स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत या वनस्पतीविषयी माहिती. अशा भरपूर आपण वनस्पती बघतो, कुठेही पडीक जमिनीत उगवलेले असतात, परंतु त्याचं कोणती वनस्पती आहे, त्याचं नाव काय किंवा त्याचं महत्त्व हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळं ते वनस्पती अशाच पडतात, उगवतात आणि कालांतराने ते नष्ट होऊन जातात. परंतु अशा काही गोष्टी असतात की आपल्याला ते माहिती पाहिजे. छोट्या छोट्या पूर्वी आपले आजोबा पंजोबा किंवा जे वडीलधारी माणसं होते त्यांना अशा गोष्टी माहीत होत्या, किंवा आतासुद्धा बऱ्याच गावात असा एखादा दुसरा व्यक्ती असतो की त्याला थोड्याफार अशा काही आयुर्वेदिक वनस्पती औषधं ही माहीत असतात, परंतु तो लोकांना सांगत नाही. त्यामुळे सुद्धा ती ही जी काही ज्ञानाची पद्धत आहे ती एका टप्प्यावर बंद होत चाललेली आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत. तर ही जी वनस्पती दिसत आहे बघा, आपण बघू, ही पण अशीच बांधावर पडीक जागेत उगवलेली आहे. तर ही जी वनस्पती आहे वांग्याच्या सारखी दिसणारी ही वनस्पती, हिचं नाव आहे डोरली किंवा याला रानवांगीसुद्धा असं म्हणतात. तर याच्या देठाला काटे आहेत. उन्हाळा असल्यामुळे याच्या सध्या ही पानं जी आहेत ती सुकलेली आहेत. तर ही साधारण सुपारी, अशी मोठी सुपारी या आकाराची फळं आहेत बघा इथं हे, आणि दिसत असेल आपल्याला. या वनस्पतीचं जे मूळ आहे ते दशमूळ, म्हणजे आयुर्वेदिक औषधामध्ये जे वापरलं जातं दशमूळ, तर त्याच्यामध्ये याच्या मुळांचा उपयोग केला जातो. तर हे जे फळ आहे तर हे डोरली किंवा रानवांग असं म्हणतात याला. तर याच्यामध्ये दुसरी एक जात आहे बघा, एक याच्यामध्येच असे छोटे वांगे असतात किंवा हे फळ जे असतं ते असं छोट्या स्वरूपात लागतं, ते कोकणात बऱ्याच प्रमाणात असतं, तर त्याला चिचरोडे असं म्हणतात. तर ते याच प्रकारात मोडतं, फक्त ते थोडंसं लहान असतं आणि हे जे आहे ते थोडंसं मोठं आहे. तर याचा जे फळ आहे हे, तर याच्या बियांचा औषधामध्ये खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर दाढदुखी जी आहे, बऱ्याच वेळा खूप दाताचा त्रास होतो, दाताला कीड लागते, त्यावेळेस हे फळ याचा खूप उपयोग केला जातो. तर काय करायचं, हे जे फळ आहे हे असं पिवळं, याला फोडायचं आणि जे याचे बी जमा करायचे आपण, हे साठवून ठेवायचे. आणि हे जे बी वाळलेले बी असतात, हे वाळलेले बी काय करायचं, एक विस्तव करायचा, लाकडांचा विस्तव करायचा आणि त्या विस्तवावर ते थोडेसे आपल्याला जेवढे लागतात तेवढे बी त्या विस्तवावर टाकायचा, त्यामुळे ते धूर तयार होतो. तर त्यावेळेस काय करा, डायरेक्ट जर आपण धूर घेतला तर तो धूर डोळ्यात जातो, नाकातोंडात जातो आणि आपल्याला त्रास होऊ शकतो. तर असं न होता फक्त आपल्याला तोंडात धूर घ्यायचा आहे. तर त्यावेळेस काय करायचं, एक छोटंसं मडकं घ्यायचं, मडक्याच्या बुडाला एक छोटंसं छिद्र पाडायचं आणि ते मडकं काय करायचं, जिथं आपण विस्तव केलेला आहे त्याच्यावर असे याच्यातले बी थोडेसे टाकायचे आणि ते असं पालथं घालायचं. मग पालथं घातल्यामुळं काय होईल, तर त्याच्या जो आपण छिद्र पडला आहे त्याच्यामधून धूर येईल. तिथं आपण काय करायचं, तोंड लावायचं आणि त्याच्यामधून तो धूर आपल्या तोंडात घ्यायचा आणि नंतर थोडं थांबून सोडून द्यायचा. असं 2-3 वेळेस जर केलं आणि नंतर आपण लाळ गळू दिली तर आपल्या दाढेमध्ये जे असणारे किडे आहेत, हे किडे त्या लाळीबरोबर बाहेर पडतात आणि आपल्याला जो होणारा त्रास आहे दाढदुखीचा, भयंकर असा त्रास होतो, तर तो नाहीसा होतो. तर हा खूप सोपा, साधा, चांगला उपाय आहे. तर हा उपाय नक्की तुम्ही करून बघा आणि हे फळं जेवढे जमतील तेवढे जमा करून ठेवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडले असल्यास एक लाईक नक्की करायला विसरू नका. धन्यवाद.